आपला जो बाजार आहे तो वेगळा आहे, पण इथं ऐका गिराईक कोण कोण आहे आपला वाला बरं का, ते आपल्याला खरेदी करतं. संसार नगरी बाजार भरला गे बाये, संसार नगरी बाजार भरला गे बाये,
संसार नगरी बाजार भरला गे बाई, संसार नगरी बाजार भरला गे बाई.
जरा टाळी वाजवा मस्त बाकी, आवाज कमी ठेव बाबडे कोण, जरा टाळ मस्त. नाथ महाराज म्हणतात याचे गिराईक ऐका बरं का आता उगावकर, याचे गिराईक काम क्रोध लोभ भाईये, याचे गिराईक काम क्रोध लोभ बाये, संसार नगरी बाजार भरला गे बाये, संसार नगरी बाजार भरला गे बाये,
संसार नगरी बाजार भरला गे बाई, संसार नगरी बाजार भरला गे बाई.
काय बाजार भरलेला आहे. संसार नगरी बाजार भरला गे बाये. नाथ महाराजांचा अभंग घरी गेले वाचा. याचे गिऱ्हाईक काम, काम नावाचं गिऱ्हाईक आहे. काय खरेदी केली असेल? 2-2.5 वर्षे 3 वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार व्हायला लागला. हे कशाचं प्रतीक आहे? काय ती Malegav ची घटना पाहिली आपण? 3 वर्षाचं बच्चं आहे हो, 3 वर्षाचं चिमुरड आहे. अत्याचार व्हावा, तिला दगडानं ठेचून मारावं. काय काय खरेदी केली असेल या मृत्यूलोकातल्या बाजारामध्ये ती? आज 2 लेकराची माय सुद्धा या कामापायी लेकराला सोडून जायला लागली. वाईट आहे ना? 2 लेकराची माय कधी आई या मृत्यूलोकातली आई कधी निर्दयी बनेल असं वाटत नव्हतं. तुम्ही एकांतात आले, तुम्ही सांगाल तुम्हाला किती निर्दयी माय बनते. 2-2 लेकराला जन्म देऊन सुद्धा एखाद्या परपुरुषासोबत संसार करावा ती ना. छोटे छोटे बच्चे आहे तिला, बाळ आहे तिला. काम नावाचं गिऱ्हाईक आहे, काम नावाचं गिऱ्हाईक आहे. आणि हा काम नावाचा गिऱ्हाईक महाराज म्हणतात हा काय शत्रू म्हणजे लय खतरनाक. कामाजी कोतवाल याने नागविले बहुतांशी, हरिहराची आबरू घेतो भयनाही त्याशी. त्यांना का लहान लहान ऋषींचा घात केला का हो?
सावधान. काम नावाचं गिराईक म्हणजे बाजारच घेतला आपण तो, म्हणून या घटना घडा. रोज पावा, रोज त्या मीडियाला नुसतं पाहावं वाटत नाही. आज रील्स बनण्याकरता काय काय माऊलीनं काय रील्स बनवतात. नुसतं इंस्टाग्राम ओपन केलं ना, ह्या बुद्ध्या फुकट नाही भरमिष्ट होत चालल्या. नुसती मी फोकसला यावं एखादी मुलगी, मुलीची लई मोठी जबाबदारी ताई. आमची आई वैकुंठवासी झालेली, या पदरातली आई सांगतो मी तुम्हाला, ही पुढं बसलेली माय. आमची आई सांगायची, अरे महाराज शहाणी माणसं मोठी माणसं मारुती समोरच मंदिरासमोर जर उभी असली तर डोक्यावरला पदर काय, पायातली चप्पल हातात घ्यायची आणि ती पदराच्या आड लपवावं लागायची, तेव्हा तिथून प्रवास करावा लागायचा. हल्लीच्या काळात आम्हाला पदर घ्यायची सुद्धा लाज वाटायला लागली. आमची आई 9 थिकळाचं लुगडं नेसायची पातळ, पण आमच्या आईचं पातळ कधी फाटलेलं नव्हतं. आज चांगले कपडे घालतात ते वेडे म्हणतात, ते आम्ही फाटेल कपडे घातले का चांगले म्हणतात, वा काय छान कपडे, फाटेल कपडे घातले. मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे, मुलगी मला बी आहे ना. आठवीला जातीत माझी मुलगी सुद्धा मामाच्या घरी. मी स्वाभिमान सांगतो भाऊ, मी काय नुसता तुम्हाला नाही सांगत बसत. मामाच्या घरी गेली ना तर मामाला सांगते, मामा 1000 रुपयाचा ड्रेस घ्यापेक्षा 500 रुपयाचा घे मामा, पण हब्बाईचा ड्रेस घेऊ नका. का बरं? मी घालणार नाही अंगावर. नुसतं तुमच्याच मुलीला थोडी सांगल दादा चालून नाही ना, मुलगी मलाही पण आहे ना. येणारा काळ वाय, अरे 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होऊ शकतो, काय शोकांतिका या महाराष्ट्रातली. सावधान, ती वेळ आपल्या लेखी येऊ शकते, काय सांगता येईल. आज तो बाप पेटविना त्या प्रेताला, त्या नराधामाला फाशी शालेशिवाय तो पेटवणार नाही म्हणतो तो बाप. काय वाटत असेल ना. चला, काम क्रोध, काय क्रोध आहे आज सक्का भाऊ पक्का वैरी झाल्या. असे थोडे भाऊ राहिले दुगावकर, भावाकरता भाऊ जीव द्यायला तयार आहे. पाहतो आपण सोशल मीडियाची भांडणं, सख्या भावाची मारामारी झाली, लहाना भाऊ रक्ताच्या थारोळ्यात पडला, दया नाही आली, मारला तो काठीनं, आणि ज्यानं मारलं त्याला पोलीस गाडी आली आणि घेऊन गेली. आयुष्यभर सेंट्रल जेल भोगतोय तो. काय मजा आहे आपल्या मारामारीला बी, दुश्मनकीला. नका इथं दुश्मन काय ठेवू नका, कोणाशी वैर करू नका. भेटला ते एखादा वैर करणार त्याला हात जोडा, त्याला हात जोडा. काम क्रोध, क्रोधानं भयभीत झालीत माणसं. तो क्रोधाचे नाव 3 वर्षाच्या मुलीला ठेसून मारायचं म्हणजे तो क्रोध आहे ना, किती क्रोध अनावर झालेला असेल त्याचा. मला आवरा क्रोध आला. ताई सासू बोलली ना तुम्हाला, लगेच तळी तळ्यात उडी विहिरीत उडी आणायचा प्रयत्न नाही करायचा. जनाबाई आठवायच्या, आमच्या जनाबाई, आमच्या मीराबाई आठवायच्या. मीराबाईला विषाचा प्याला दिला होता. हे काय आजपासूनच आपल्याला थोडी नावं ठेवतात हे. लोग कहे मीरा हो गई बावरी, राजाची कन्या आहे म्हणजे वेडी झाली ती, देवाच्या मंदिरात नाचते.
देवाच्या मंदिरात नाचते. सहन झालं नाही बापाला. विषका प्याला राजाजीने भेजा, विषाचा प्याला पाठवला बापानं, पण प्रेम एवढी करत होती भगवंतावर. पिवत पिवत मीरा हाशी रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे. हा हवा. पण काम क्रोध लोभ, लोभ असा झाला आपल्या जमिनी पुराणा लोकांना आपल्या सुद्धा दुसऱ्याच्या नाव करून घेतल्या. काय लोभ असेल नाही अमर्त्य लोकातला. म्हणून नाथ महाराज म्हणतात संसार नगरी बाजार भरला गे बाई, याचे गिराईक काम क्रोध लोभ बाई ओ संसार नगरी. दादा आलो नाही तर त्याची ओळख करून घ्या. या संसाररूपी बाजारला आलोय, या देहाला आलोय ना, ओळंगा शारंग धरू आणि नाही ओळख केली तर नाही तरी संसारू वाया जाईल रया.